सोसायटी संचलित मुकबधी विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या आदरणीय फा मॅडम या संस्थेचे सर्वे सर्वात आदरणीय दादासाहेब चोरंबले संस्थेचे सगळे पदाधिकारी वृत्तपत्र क्षेत्रातील माझे सहकारी साहेब असतील युवराज साहेब असतील भांगुरे सर असतील समोर बसलेले बांभुरे श्रीय भांभुरे असतील बुद्धेसात आणि प्रामुख्याने इथे उपस्थित असलेले सगळे पालक पंटल शहर आणि पक्षकोशीतील ग्रामस्थ या प्रशाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय शिंदे मॅडम आणि त्यांचे सगळे सहकारी शिक्षक विद्यार्थी दादासाहेबांनी संस्थेचा इतिहास आपल्याला सुरुवातीला सांगितलं स्वर्गीय वर्धमान निकम साहेबांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत या संस्थेची स्थापना केली प्रामुख्यानं त्यांचा उद्देश हाच होता की समाजातल्या प्रकृतीनं उत्तम असलेल्या किंवा उच्च विद्या विभूषित पालकांच्या मुलांना शिक्षण देण्याची व्यवस्था शासन स्तरावर सुरू आहे काही खाजगी संस्था त्याच्यासाठी प्रयत्नशील आहेत पण प्रामुख्याने जी समाजातून उपेक्षित असतील अगदी या मुलांच्याकडे तुम्ही आत्ता पाहिलं तर तुम्हाला असं वाटेल की यांच्यामध्ये काहीच कमकत नाही इतकीही उत्तम पद्धतीने त्यांना शिक्षण दिलं गेलेलं आहे त्यांना प्रात्यक्षिकाच माहिती दिलेली आहे दिले आणि आणखी एक वैशिष्ट्य तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय की, की नाही मला माहित नाही त्यांच्या शिक्षिका सर्व उपस्थित राहून व्यासपीठावर कोण काय बोलतोय याचे मार्गदर्शन त्या त्या विद्यार्थ्यांना करतायत म्हणजे विद्यार त्या विद्यार्थ्यांना इथं घडणारी प्रत्येक गोष्ट प्रत्येक घटना प्रत्येक माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे अशी व्यवस्था या संस्थेनं केलेली आणि या कार्यक्रमापासूनही ते वंचित राहू नये याच्यासाठी त्या मॅडम समोर उभं उभा राहून त्या विद्यार्थ्यांना नेमकेपणानं कोण काय सांगते कोणाच्या काय भावना आहेत कोणाची काय मत आहेत हे त्यांच्यासमोर त्यांच्या मनावर निंबवण्याचा प्रयत्न करतात म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून वर्धमान निकमांनी सुरू केलेली ही संस्था किंवा वर्धमान निकमांच्या प्रशासनात वरिष्ठ पातळीवर कार्यरत असलेल्या त्यांच्या मुलांनी अधिकारी म्हणून या संस्थेकडे दिलेलं लक्ष समाजातल्या अनेक लोकांनी या संस्थेसाठी केलेली मदत निश्चितपणानं प्रेरणादायी आहे पण अशा प्रकारची प्रेरणा अनेक संस्थांना अनेक विश्वस्तांना लाभत असते त्याचा नेमकेपणाने कसा उपयोग करून घ्यायचा आणि खऱ्या अर्थानं या समाजातल्या उपेक्षित घटकाला न्याय देताना नेमकेपणानं कोणत्या पद्धतीनं आपण कार्यरत राहिलं पाहिजे याचा विचार दादासाहेबांनी निश्चितपणानं ही संस्था आपल्या ताब्यात घेतल्यानंतर केलेला दिसतो त्यांना त्यांच्याबरोबरच्या सहकार्यांनी केलेली मदत प्रामुख्याने दादासाहेबांच्या संबंधी बोलायचं झालं तर अगदी कॉलेजमध्ये असल्यापासून त्यांना सामाजिक कार्याची सामाजिक क्षमतेची किंवा समाजातल्या विविध घटकांच्या अडचणींची झाली आहे आणि त्याच्यासाठी कॉलेज जीवनापासून ते सातत्यानं वेगवेगळ्या घटकांच्या मार्फत वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून सतत कार्यरत राहिले जरी ते एका संस्थेमध्ये शिक्षक असले आणि मुख्याध्यापक म्हणून निवृत्त झालेले असले तरी त्या शाळेचे कामकाज संपल्यानंतर मग ते काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून असेल विविध संस्था संघटनांच्या माध्यमातून असेल अगदी सांगायला हरकत नाही की स्वर्गीय माजी आमदार चिमणराव कदमांच्या माध्यमातून त्यांनी केलेलं काम मग ते समाजकारणातलं असेल राजकारणातलं असेल शिक्षण क्षेत्रातलं असेल सातत्यानं तिथं आपला वेगळा कसा उमटवायचा आपण जे काम करतोय ते नेमकेपणाने समाज हिताला प्राधान्य देणार आहे की नाही समाजातल्या उपेक्षित घटकाला नेमकेपणानं न्याय देणार आहे की नाही याचा विचार करून सातत्यानं दादासाहेबांनी सुरुवातीपासून केलेलं मग ते सांगू राहोशी समाज संघटनेच्या माध्यमातून केलेलं काम असेल एखाद्या देवस्थानच्या प्रगतीसाठी केलेलं काम असेल एखाद्या शिक्षण संस्थेच्या प्रगतीसाठी केलेलं काम असेल प्रामुख्यानं जयभवानी एज्युकेशन मध्ये शिक्षक म्हणून काम करत असताना नेमके पणान तिथल्या ज्या सगळ्या त्रुटी आहेत त्या आपल्या सगळ्या सहकारी शिक्षकांना बरोबर घेऊन त्या कशा दुरुस्त करता येतील त्या संस्थेतल्या विद्यार्थ्यांना आणि पालकांशी संवाद कसा व्यवस्थित राखता येईल आणि त्या माध्यमातून म्हणजे एखाद्या शाळेतला एक शिक्षक संपूर्ण संस्थेची विचार करतो संस्थेला नेमकेपणानं पुढे नेत असताना आपल्याला ने कोणत्या प्रकारे पुढे गेलं पाहिजे कोणत्या प्रकारे पालकांचा विद्यार्थ्यांचा आणि संस्थेचा संवाद असला पाहिजे याच्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न आणि निश्चितपणानं त्याला माजी आमदार स्वर्गीय चिमनराव कदम यांनी केलेली साथ ही निश्चितपणाने महत्वाची आहे स्वर्गीय चिमनराव कदम त्या संस्थेचे अध्यक्ष म्हणून किंवा सेक्रेटरी म्हणून आदरणीय वहिनी साहेबांनी केलेली त्या संस्थेची कामकाज पद्धती आणि त्या कामकाज पद्धतीत काम करत असताना दादासाहेबांनी त्या संस्थेसाठी केलेलं काम वेगवेगळ्या अनेक उदाहरणं दादासाहेबांच्या कामकाजाची सांगता येते पटण शहरात आदरणीय वैनीसाहेब ज्या वेळा नगरसेविका होत्या त्यावेळा त्या माध्यमातून आपल्या विभागात कोणत्या प्रकारचं काम करता येईल माझ्या प्रभागात कोणत्या प्रकारची त्रुटी आहे माझ्या प्रभागातले रस्ते असतील पाणी असतील वीज असेल स्वच्छतेचा प्रश्न असेल त्याच्यासाठी दादासाहेब त्या वहिनी साहेबांच्या बरोबर कोणत्या पद्धतीनं काम करत होते हे मी पाहिले कारण माझ्याच प्रभावात त्या निवडून गेलेल्या होत्या आणि नेमकेपणानं सातत्यानं समाजाच्या प्रश्नाशी आपली पालघती समाजाच्या प्रश्नांची सोडवणुकीसाठी घेणारे कष्ट त्याच्यासाठी करायचं काम या सगळ्याचा सातत्यानं अभ्यास करून दादासाहेब असतील वहिनी साहेब असतील आणि त्या सगळ्यात विश्वस्तांनी केलेलं काम हे निश्चितपणानं प्रेरणादायी आहे आणि त्याच खलित पडून त्यांनी मला अशी सांगितलं त्याप्रमाणे शासनाच्या एका योजनेतून ज्या या संस्थेची पाहणी केली गेली या संस्थेतल्या व्यवस्थापना संबंधी चर्चा केली गेली इथल्या व्यवस्थे त्या विद्यार्थ्यांना दिलं जाणारं शिक्षण निवासी शाळा म्हणून इथल्या विद्यार्थ्यांची निवासाची व्यवस्था इथल्या विद्यार्थ्यांना दिलं जाणारं भोजन इथल्या व्यवस्था विद्यार्थ्यांना दिलं जाणारं शिक्षण मध्यमंत आणि या मुलांच्यासाठी शिक्षण देणं इतर शाळांच्या दृष्टीनं खूप वेगळ्या प्रकारचं आहे आणि अशा वेगळ्या प्रकारचं शिक्षण देत असताना त्या विद्यार्थ्यांशीही आपला सुसंवाद कसा नाही आणि त्या सुसंवादातून त्यांची प्रगती कशी घडेल त्यांना केवळ शिक्षण देऊ नव्हे तर त्यांनी माझ्याशी सांगितलं त्याप्रमाणे त्यांना लघु उद्योगाचं शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर कशा पद्धतीनं उभं करता येईल आणि आय टी आय सारख्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी मग अशी सांगितलं की कमीचपर्यंत ही मुलं कशी पोहोचतील याच्यासाठी या, या संस्थेनं केलेले प्रयत्न निश्चितपणानं अशा प्रकारच्या कुठल्याही मतिबंध किंवा मूग बधीर विद्यालयात अशा पद्धतीचं शिक्षण दिलं असेल असं नव्हे त्या संस्थेचा अभ्यासक्रम ठरलेला आहे त्या अभ्यासक्रम पूर्ण करायचा मुलं झाली संपला विषय पण तसं न करता या मुलांना पुन्हा आपल्या पायावर उभं कसं करता येईल त्यांच्या पालकांच्या मध्ये आपला त्यांचा सुसंवाद कसा राहील आणि एक प्रकारे या मुलांच्यामुळं मुला त्या कुटुंबात असलेली जी अस्थिरता आहे त्या कुटुंबात असलेलं जे प्रकारचा वेगळा विचार आहे तो सुद्धा आपल्याला कसा बदलता येईल आणि त्या कुटुंबात चैतन्य कसं निर्माण करता येईल त्या कुटुंबात आनंद कसा निर्माण करता येईल केवळ ही मुलंच पुढे न्यायची नाही तर त्या कुटुंबामधला आनंद पुन्हा आपल्याला कसा आणता येईल त्या कुटुंबाला समाजाबरोबर कसं नेता येईल या दृष्टीनं या संस्थेनं केलेले प्रयत्न निश्चितपणाने दादासाहेब अशा प्रकारची शिक्षण संस्था अशा प्रकारची व्यवस्था आणि अशा प्रकारचे संस्थाचालक निश्चितपणानं महाराष्ट्रात कुठं असतील असं नव्हे आपली संस्था चालवायची संस्थेला गुणवत्ता मिळाली रिझल्ट चांगल्या प्रकारचा लागला बालकांच्या समाधान आहे की नाही याचा विचार न करता आपण आपलं काम करायचं नेमकेपणानं पुढे जात राहायचं पण त्याच्यासाठी शासनाचं किती अनुदान मिळते प्रत्यक्ष किती खर्च येतोय याचा विचार न करता त्यांनी मला सांगितलं की आम्ही ही इमारत उभी केली आणि इमारत उभी करताना त्याच्यासाठी जागा घेतली त्यांनी जे सांगितलं ते सांगतो की भविष्यात आपल्या कुटुंबासाठी एखादा प्लॉट असला पाहिजे भविष्यात आपल्याला एक मोठं घर बांधता आलं पाहिजे इथं आपल्याला उत्तम पद्धतीने इथं राहता आलं पाहिजे याच्यासाठी त्यांनी घेतलेले जे दोन प्लॉट होते ते प्लॉट त्यांनी विकले आणि त्या प्लॉटच्या विक्रीतून ही संस्था उभी केली ही इमारत बांधलेली आहे म्हणजे स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करता इतरांच्या किंवा या मुलांच्या कुटुंबाचा विचार त्या मुलांच्या भविष्याचा विचार करायचा समाजामध्ये ही मुलं सन्मानाने उभी राहिली तोच आपला सन्मान मानायचा इतकं उत्तम प्रकारचं काम दादासाहेब आणि त्या सगळ्या दादासाहेबांच्या कुटुंबाने केलेलं आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं मला तर असं वाटतं की आजच्या या समारंभाच्या निमित्तानं आमचा सत्कार करण्यापेक्षा दादासाहेबांचा आणि कुटुंबाचा सत्कार केला पाहिजे की के अशा प्रकारचं उत्तम काम आपण करतात या मुलांच्या कुटुंबात आपल्याला चैतन्य निर्माण करायचे आणि त्यांना वेगळ्या प्रकारची प्रेरणा देऊन समाजातल्या सगळ्या घटकांच्या बरोबर ही मुलं कशी जातील ही कुटुंब कशी जातील याच्यासाठी आपण काम करतात निश्चितपणानं त्याच्यासाठी आपल्याला धन्यवाद देतो या मुलांना त्यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि